जुन्नर तालुक्यातील ओतूर आळेफाटा खेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यास पोलिसांनी अटक केली असून त्याच्याजवळून एकूण 10,55,393 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घरफोडी केल्याचे एकूण 8 गुन्हे उघडकीस आले. गेल्या काही दिवसात ओतूर आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत विविध गावच्या हद्दीत घरफोडीच्या घटना वारंवार घडत होत्या. याबाबत अज्ञात चोरट्याविरोधात आळेफाटा व ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ओतूर पोलिसांनी आरोपीचा शोध घेत असताना संशयित इसम अक्षय यशवंत शिंगोटे, राहणार उंब्रज नंबर 1, तालुका जुन्नर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी केली. सदर घरफोडा त्यांनी केल्याचे उघड झाले. पोलिसांनी त्याच्याजवळ गुन्ह्यात वापरलेली 25,000 रुपये किमतीची ॲक्टिवा गाडी, 92,000 रुपये व 9,38,000 रुपये किमतीचे 13 तोळे सोन्याचे दागिने असा एकूण 10,55,000 रुपयांचा ऐवज जप्त केला. सदर आरोपीकडून ओतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 4, आळेफाटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 3 व खेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 1 असे 8 गुन्हे घरफोडीचे उघडकीस आले आहेत. पुढील तपास ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस करत आहे.